मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत आपली भेट होणार होती, पण ती शक्य होऊ शकली नाही. काय सांगता?
नाही, भेट हो- माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत माझी भेट होणार होती ही काही खरं नाही आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. जर औपचारिकरित्या त्या ठिकाणी भेट झाली तर भेट घ्यावी असा माझा प्रयत्न होता. आता हा कार्यक्रम जो आहे तो शासकीय कार्यक्रम नव्हता, आज संघाच्या माध्यमातून कार्यक्रम केलेला होता आणि या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित होतो. क्रांतीवीर ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाच्या संदर्भामधला कार्यक्रम असल्यामुळे यामध्ये फार मोठी राजकीय चर्चा किंवा काही अन्य चर्चा होईल अशी अपेक्षाच नव्हती.
हो, या कार्यक्रमाला आपण निमंत्रित म्हणून होतात, व्यासपीठावर तुम्हाला बोलवणं बसवणं अपेक्षित होतं असं वाटतं का?
भाऊ, या ठिकाणी
मी या कार्यक्रमाला निमंत्रित होतो. या कार्यक्रमाला आग्रहपूर्वक मला फोनही आले की तुम्ही यावं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम झाल्यामुळे मी उपस्थित राहिलो. पण या ठिकाणी अपेक्षा नव्हती की सर्वांना स्टेजवर या ठिकाणी स्थान द्यावं. या ठिकाणी मोजक्याच लोकांना स्टेजवर त्या ठिकाणी स्थान देण्यात आलं आणि सर्व बाकीचे आमदार जे आहेत या याच्यातले किंवा मान्यवर आहे त्यांना समोर व्ही आय पी याच्यामध्ये बसवण्यात आलं.
काही
शरद पवार गटाने आज जे आहे पिंपरीला मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत.
कर्जमाफी.
आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत आणि म्हणजे स्वाभाविकता जे अनेक विषय आहेत त्या विषयाच्या संदर्भामध्ये जे समाधानकारक उत्तर सरकारकडून मिळत नाही त्या विषयाचा निषेध आम्ही व्यक्त करत असतो. आज कर्जमुक्तीची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या कालखंडात केली. विजेच्या संदर्भामधले विषय, अनेक विषयाच्या संदर्भात कापसाला भाव देऊ वगैरे सांगितलं, पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी कृती झाली नाही. आणि म्हणून असे जे विषय असतात त्या विषयाच्या संदर्भामध्ये सरकार म्हणून आम्ही निषेध व्यक्त करतो.
भाऊ, तुम्हाला कुठे खंत वाटते का भाऊ फडणवीसांची भेट झाली नाही आज, तुमची भेट झाली नाही?
नाही नाही मला काही खंत वगैरे नाही. मी संघाच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि त्यामुळे मला खंत वाटण्याचं काही कारणही नाही. आणि मला देवेंद्रचे जे भेट घ्यायला अशा गर्दीमध्ये का भेट घ्यावी? मला शांततेने अपॉइंटमेंट घेऊन मला भेट देता येईल, घेता येईल, बोलता येईल, विकासाच्या कामात चर्चाही करता येईल.